मित्रांनो तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही वैवाहिक जोडपं असणार आहे त्यांना आता महाराष्ट्र सरकारकडून पन्नास हजार रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे दिले जाणार आहे. म्हणजे जे जर एखादा दिव्यांग व्यक्ती अपंग नसलेल्या व्यक्तीशी लग्न करत असेल तर अशामध्ये महाराष्ट्र सरकार त्याला पन्नास हजार रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे या योजनेअंतर्गत दिलं जात आहे. तर ही काय योजना असणार आहे, या योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदान तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. तर प्रोत्साहन अनुदान योजना या योजनेअंतर्गत, वैवाहिक अनुदान योजनेअंतर्गत नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे. तर मित्रांनो, याच योजनेबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो, कशा प्रकारे करू शकतो, कुठे करू शकतो, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, याबद्दलची डिटेल्ड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आज आपण वैवाहिक प्रोत्साहन अनुदान योजना या योजनेबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, वैवाहिक प्रोत्साहन ही महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाची एक योजना आहे. या योजनेत जर एखादा दिव्यांग व्यक्ती म्हणजे जो काही पी डब्ल्यू डी अपंग व्यक्ती असेल, अपंग नसलेल्या व्यक्तीशी सब लग्न झाले तर त्या जोडप्याला पन्नास हजार रुपयापर्यंतचे विवाह प्रोत्साहन इथे दिले जाते. केवळ महाराष्ट्र राज्याचे कायम रहिवासी असलेले नागरिकच या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असू शकतात. या योजनेला महाराष्ट्र सरकारकडून शंभर टक्के निधी इथे उपलब्ध दिला जात आहे. म्हणजेच जो काही अपंग व्यक्ती आहे, दिव्यांग व्यक्ती आहे, जर अपंग नसलेल्या व्यक्तीशी लग्न करत असेल तर अशा वेळी त्या जोडप्याला पन्नास हजार रुपयापर्यंत पन्नास हजार रुपयापर्यंतचा आर्थिक प्रोत्साहन इथे महाराष्ट्र सरकार इथे देत आहे. याचा फायदा बघायला गेले तर पात्र जोडप्याला आर्थिक सहाय्य म्हणून पन्नास हजारापर्यंत लाभ इथे दिला जातो. आर्थिक मदतीची स्वरूपे अशा प्रकारे आहे, जसे की पंचवीस हजार रुपयाचे बचत प्रमाणपत्र दिलं जातं, वीस हजार रुपये रोख दिले जातात, चार हजार पाचशे रुपये घरगुती सुविधेच्या स्वरूपात दिले जातात आणि पाचशे रुपये विवाह प्रोत्साहन कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबाबतसाठी दिले जातात. अशा प्रकारे तुम्हाला पन्नास हजार रुपये अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. आता यासाठी पात्रता काय आहे, म्हणजे कोण अर्ज करू शकतात या योजनेसाठी? अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, अर्जदार भारताचा नागरिक असला पाहिजे, अर्जदार अपंग व्यक्ती असला पाहिजे, जसे की दृष्टीदोष, श्रवणदोष, विकलांग इत्यादी. नंतर अपंगत्वाची टक्केवारी चाळीस टक्केपेक्षा जास्त असली पाहिजे, चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असली पाहिजे. अर्जदाराचे लग्न अपंग नसलेल्या व्यक्तीशीच झालेले असावेत, अशी पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर यासाठी काय आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कागदपत्रे कोणती? तर यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागेल, पासपोर्ट आकाराचे दोन फोटोज, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी नसल्या रहिवासी असल्याबाबतचे प्रमाणपत्र, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, बँक पासबुकचा तपशील, वयाचा पुरावा म्हणून जन्माचा प्रमाणपत्र किंवा दहावी बारावीची मार्कशीट, विवाह पुरावा आणि जिल्हा समाज कार्यालय कार्यालयाला आवश्यक असलेली इतर सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ते लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता.
आता नंतरचा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. तर अर्ज करण्याची प्रोसेस पण मित्रांनो खूप सोप्या पद्धतीने इथे ठेवलेली आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं जो काही जवळचं जिल्हा समाज कार्यालय असेल, जिल्हा समाज कल्याण कार्यालय असेल, तिथे जाऊन तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज घ्यायचा आहे. हार्ड कॉपीचा अर्ज घ्यायचा आहे. अर्ज घेतल्यानंतर संबंधित अर्ज पूर्ण फिलअप करायचा आहे. मॅन्युअली तुम तुम्हाला यामध्ये फिलअप करायचे आहे. संपूर्ण माहिती जी काही विचारलेली असेल, पर्सनल डिटेल झाली, एज्युकेशनल डिटेल झाली, बाकी शैक्षणिक डिटेल झाली, संपूर्ण डिटेल तुम्हाला अगदी काळजीपूर्वक त्यामध्ये फिलअप करायचे आणि जे काही मी संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे सांगितलेले आहे, संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या फॉर्मसोबत अटॅच करायचे आणि जिल्हा समाज कल्याण कार्यालयातून अर्ज यशस्वीरित्या तुम्हाला दिलेल्या कार्यालयामध्ये जाऊन संबंधित अधिकाऱ्याकडे हा सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने तुम्ही वैवाहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत अर्ज इथे करू शकता ऑफलाईन पद्धतीने. यामध्ये तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.